हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय मस्त अशी झुकिनीची भाजी. बाजारात हिरवी किंवा पिवळी झुकिनी मिळते, त्यातली पिवळी झुकिनी मी आज घेतलेली आहे. छान धुवून घ्यायची आहे आणि चिरून घ्यायची. कढईमध्ये तेल गरम केले, तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपला नरम होतोय तोपर्यंत सात आठ लसूण पाकळ्या, एक दोन हिरव्या मिरच्या या आपण कुटून घेऊ किंवा मिक्सरमधून तुम्ही त्याचा पाणी न घालता क्रश करून घ्यायचा. तो क्रश आपण घातलेला आहे. आता कांद्याचा रंग हलकासा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घ्यायचं. त्यामध्ये घालायची पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. हे छान परतून झालं की यामध्ये आपली चिरलेली झुकिनी घालायची आहे आणि झुकिनी घातल्यावर गॅसची पॉवर कमी करायची आहे. एखादा मिनटं झुकिनी आपल्याला या तेलावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एखादा मिनटं झालं की आपण त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो घातला की आपण काय करायचं आहे, गॅसची पॉवर कमी करायचं आहे, मीठ आपण ऑलरेडी घालून ठेवायचं आहे आणि व्यवस्थित भाजी शिजू द्यायची. भाजी शिजत आली की तिला तेल सुटतं. असं भाजीला तेल सुटलं की त्यामध्ये एक चमचाभर घालायचा आहे सांबार मसाला. पुन्हा अर्धा एक मिनटं भाजी शिजू द्यायची आहे की आपली झुकिनीची भाजी तयार.